आजच्या जात्यावरच्या ओवीमधून आईचं पैलवानकी करणाऱ्या मुलाच्या काळजीनं हुरहुरणारं मन आपल्याला पाहायला मिळतंय. पाहूया ती या ओवीतून काय म्हणते. नवतीच्या नारी तुझी नवती जालीम, पाण्याच्या रस्त्यावर माझ्या बाळाची तालीम. तालमीच्या दरवाजाच्या दोन बाहीवर दोन वाघ, अस्तुरी पाहिल्यावर येतो पुरुषाला राग. नवतीची नार गेली तालीम खेटून, आता माझं बाळ बसल उठून. बाळानी माझ्या घेतली कवाड लावून. आपल्या लेकाच्या तालमीचं, स्वभावाचं, रूपाचं जसं तिला अप्रूप आहे, तसंच त्याच्यावर असलेल्या तरुण देखण्या मुलींच्या नजरांची देखील तिला जाणीव आहे. एका सौंदर्यवती तरुणीला तर ती खडसावून सांगताना दिसते. नुसतीच आई म्हणून ती कौतुक करत नाही, तर मुलाच्या पैलवानकीच्या रक्षणासाठी त्याला स्त्री सौंदर्याची बाधा होऊ नये म्हणून ती जागरूक असताना आपल्याला दिसते. देखण्या तरुणीच्या सौंदर्याचं ती जालीम या शब्दाने वर्णन करताना दिसते. तालमीच्या दरवाजावर जणू पहारा देत दोन वाघ उभे आहेत, अशा वाघाच्या कोरीव प्रतिकृती त्या ठिकाणी आहेत याची आपल्याला माहिती मिळते. त्याचा हवाला देऊन ती म्हणते की स्त्रियांनी तालमीकडे वाकड्या नजरेने सुद्धा बघू नये, त्याचा पुरुषाला राग येतो. पण या तरुण ताठ्या पोरी थोड्याच ऐकणार आहेत, त्या खोडसाळपणे तालमीच्या जवळून ये जा करून दिसतात. म्हणून शेवटी तिच्या सद्वर्तनी मुलाने तालमीचा दरवाजाच लावून घेतलेला आहे, असे आपल्याला या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होताना दिसते. गावामध्ये ज्या बाजूला तालीम असेल त्या बाजूने अजिबात त्या गावातील महिला किंवा मुली ये जा करत नसत. अशा प्रकारचं गावकीचं वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला पाहायला मिळते.